शैक्षणिक जीवनातील महत्त्वाचा टप्पा म्हणजे 10वी 12वी या 2 वर्षात विद्यार्थ्यांची भावी वाटचालीची दिशा ठरते. आदिवासी गोवारी समाजातील 10वी व 12वीतील विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पवनी येथील अपोलो गोंटुल या आदिवासी सभागृहात रविवारला आदिवासी गोवारी गोंड गोवारी फाउंडेशन रामटेक तर्फे आयोजित करण्यात आला होता. विद्यार्थ्यांनी जिद्द, चिकाटी, संयम, सहनशीलता व एकाग्रता ठेवून यशाची पायरी चढता येते. त्यात गरीब परिवारातील विद्यार्थी सुद्धा यशस्वी झाले आहेत. रडत बसण्यापेक्षा केव्हाही लढत राहणे आवश्यक आहे. एक ना एक दिवस आपण आपल्या कार्यात यशस्वी होऊ, असे प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक ज्ञानेश्वर नेवारे सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले. यावेळी शिक्षक जीवन राऊत सर यांनी सुद्धा 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावर्षी 12वीतील प्रथम पारितोषिक क्षितिज वाघाडे, द्वितीय नम्रता, तृतीय आदित्य नेवारे यांना, तर 10वीमधील गुणवंत विद्यार्थीमध्ये प्रथम क्रमांक लक्ष्मी नेवारे, द्वितीय क्रमांक चेतना चौधरी, तर तृतीय क्रमांक क्रिश नेवारे यांना शील्ड व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सत्कार सोहळ्याला शिवसेना उपजिल्हा प्रमुख वर्धराज पिल्ले, आदिवासी गोवारी समाज संघटनेचे अध्यक्ष कैलास राऊत, आदिवासी गोवारी गोंड गोवारी फाउंडेशनचे अध्यक्ष भास्कर राऊत, आदिवासी वार्ताचे संपादक शेखर लसुंते, स्मारक समितीचे उपाध्यक्ष चिंतामण वाघाडे, ज्येष्ठ समाजसेवक प्रभाकर नेवारे, माजी नगरसेवक अनिल ठाकरे, बलधारी नेवारे, फागण नेवारे, आनंद शहारे, जगदीश शेंद्रे, रवी देव्हारे, मनोहर सोनवणे, सुखदेव शेंद्रे, उमेश राऊत, सतीश गाडे, ब्रह्मानंद नेवारे, रवींद्र कोहळे, सुनील नेवारे, सुरेश शेंद्रे, टेकलाल नेवारे, बाळू सोनवणे, राजूबाबा कवरे, कृष्णा सहारे, ममता राऊत, लक्ष्मी राऊत, लेखिका कोहळेसह विद्यार्थी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं संचालन आनंद शहारे व प्रास्ताविक जीवन राऊत सर यांनी, तर आभार आदिवासी गोवारी गोंड गोवारी फाउंडेशन रामटेकचे सचिव नंदकिशोर कोहळे यांनी मानले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
गरीब परिवारात जन्माला आलो हे काही माझ्या हातात नव्हते, पण मी गरिबीत मरणार नाही याची तजवीज करणे माझ्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.